नमस्कार मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन या नावाचं एक अभियान महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. काय आहे ही योजना? डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती या नावामध्येच आपल्याला माहीत आहे की सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती या विषयावरला हे अभियान आहे. मित्र हो, योजना आणि अभियान यामध्ये एक मुख्य फरक हा असतो, योजना ही सतत वर्षानुवर्षे चालत असते. एखादं अभियान किंवा मिशन ही ठराविक 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष ठराविक कालावधीसाठी मिशन मोडवर राबवली जाते. त्या पद्धतीचं हे नैसर्गिक शेतीचं मिशन आहे. तर या मिशनचा कालावधी किती आहे? तर 2022 ते 2027 असा 5 वर्ष 6 वर्षाचा हा कालावधी आहे. 100% राज्य पुरस्कृत ही योजना आहे. या योजनेसाठी 1000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तर जाणून घेऊया नैसर्गिक शेती अभियान यामध्ये काय काय उद्दिष्टे आहे त्याची. आपल्याला माहीतच आहे की आजकाल जमिनी जे आहेत आपल्या सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे, म्हणून जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवून जमिनी सुपीक बनवणे हे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. नैसर्गिक शेतमाल जो आहे त्याची मूल्य साखळी विकसित करणे हे सुद्धा पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर जे काही शेतकरी बांधव नैसर्गिक शेती अभियानामध्ये समावेश आहेत त्या शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून सेंद्रिय शेतीखालील क्षेत्र वाढवणे हे एक मुख्य उद्दिष्ट आहे. शेती मिशनमध्ये जवळपास 13,200 शेतकरी गट आपल्या राज्यस्तरावर तयार होणार आहेत आणि जवळपास 500 हेक्टरसाठी एक कंपनी म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी त्या हिशोबामध्ये तयार होणार आहे. आता हे जे मिशन आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन, राज्यस्तरावर राज्याचे कृषी आयुक्त यामध्ये अध्यक्ष आहेत आणि 9 सदस्यीय समिती आहे. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर आत्मा जी आहे, आत्माचे प्रकल्प संचालक याचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर एक 5 सदस्यीय जिल्हा स्तरावर समिती आहे. पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये गावाची निवड जी आहे ही 50 हेक्टरचा एक गट या पद्धतीनं केली जाते. आता त्यामध्ये 50 हेक्टरमध्ये शेतकरी एखाद्या वेळेस 60 असू शकतात किंवा मग 70 असू शकतात, परंतु क्षेत्र 50 हेक्टरची मर्यादा आहे. त्याचबरोबर 10 गटांचे एकत्रीकरण करून त्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीसुद्धा स्थापन करायची आहे. हा पंजाबराव देशमुख जे अभियान आहे त्यामधला एक मुख्य घटक आहे. शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती हे जे अभियान आहे या अभियानामध्ये नैसर्गिक शेती म्हणजे आपण जसं त्याला म्हणतो की organic farming, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं असं आहे की जैविक निविष्ठा, म्हणजे आपल्याला माहीत आहे की जैविक निविष्ठा संसाधन केंद्र म्हणजेच त्याला आपण बायो इनपुट रिसोर्स सेंटर असे सुद्धा म्हणू शकतो, BRC शॉर्टकटमध्ये. तर ज्या गावांचा समावेश पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान यामध्ये झालेला आहे त्या शेतकरी बांधवांनी BRC गटाच्या माध्यमातून तयार करायची आहे. तर BRC म्हणजे काय, तर बायो इनपुट रिसोर्स सेंटर म्हणजेच जैविक निविष्ठा संसाधन केंद्र. यामध्ये काय करता येईल आपल्याला, तर 10 टेन ड्रम थेरी आपल्याला माहीत आहे शेतकरी बंधूंनो. टेन ड्रम थेरीमध्ये आपल्याला एक जैविक घटक तयार करायचे आहेत आणि त्या जैविक घटकाचा उपयोग करून आपल्याला आपल्या शेतीमध्ये organic मॅटर, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवायचं आहे. अतिशय फायदेशीर व शेतीमध्ये अत्यंत गरजेचं असलेला असा हा टेन ड्रम थेरीचा उपयुक्त प्रकल्प आहे. तर हा जो प्रकल्प आहे त्याचं एक एस्टिमेशन कॉस्ट जवळपास 1.25 लाख रुपये असते आणि त्याला शासन 75% अनुदान म्हणजे 1 लाख रुपये जवळपास त्याला अनुदान देतं शासन. तर अशा प्रकारचा गटाच्या माध्यमातून करता येण्यासारखा जैविक निविष्ठाचा एक प्रकल्प आहे. जर आपल्याला 10 गटांचं मिळून जी आपली कंपनी झालेली आहे शेतकरी कंपनी, शेतकरी कंपनीच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणात जैविक निविष्ठा संसाधन केंद्र म्हणजे BRC आपण तयार करू शकतो. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला एक पायाभूत सुविधा, साहित्य आणि एक युनिट जर आपण उभारलं तर आपल्याला यामध्ये 5 लाख रुपयाचं अनुदान सुद्धा शासन देत असतं. शासन सुद्धा आपल्याला मदत करतं. अशा पद्धतीनं आपल्या फायद्याची ही एक yojana आहे. त्याचबरोबर जो काही जैविक माल आहे तो त्या मालाचं ब्रँडिंग करण्यासाठी सुद्धा आपल्याला 50,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य कंपनीच्या माध्यमातून कंपनीला शासन देत असतं. तर हो, आता आपल्याला यामध्ये समावेश झालेला आहे, परंतु आपल्याला जे काही अंमलबजावणी करायची आहे प्रकल्पामध्ये त्यासाठी आपल्याला प्रशिक्षणसुद्धा आपल्याला मिळत असतं. कृषी विज्ञान केंद्र स्तरावर शेतकरी बांधवांचे जे गट प्रमुख असतात तर त्यातील एक प्रतिनिधिक 3-4 शेतकरी बांधवांना प्रशिक्षण मिळतं. त्याचबरोबर गाव पातळीवर गटातील प्रत्येक सदस्याचं 1-2 प्रशिक्षणं आयोजित केली जातात. त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नैसर्गिक संकल्पना काय आहे याबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. तर अशा प्रकारचा हा अत्यंत उपयोगी असा हा प्रकल्प आहे. आता म्हणजे बायोडायनामिक कंपोस्ट जे आहे ते आपण तयार करू शकतो. म्हणजे कंपोस्ट युनिट जर आपण आपल्या शेतावर तयार केलं तरीसुद्धा आपल्याला त्यामध्ये अनुदान मिळतं. तर यामधली एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गटाच्या माध्यमातून जर शेतकऱ्याची एक समूह किंवा कंपनी स्थापन करायची असेल तर त्या कंपनीला शासन नवीन कंपनी स्थापनेसाठी 35,000 रुपये एवढं अनुदान देतं. त्याचबरोबर पुढील 2 वर्ष कागदपत्र इत्यादी खर्चासाठी 5-5 असे 10,000 रुपयेसुद्धा अनुदान देतं. आता शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, आपल्याला या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये शेतकरी बांधवांना शासनाने अनुदानाची तरतूद केलेली आहे. जैविक निविष्ठा तयार करायला अनुदान आहे, त्याचबरोबर युनिट उभारलं त्यालासुद्धा अनुदान आहे. त्याचबरोबर आपण जे शेतकरी कंपनीचे सभासद होऊ त्यालासुद्धा इक्विटी म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला 1000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला कंपनीच्या माध्यमातून एखादा आपण प्रकल्प राबवला तर त्यालासुद्धा 5 लाख रुपयाचं अनुदान आहे. म्हणजे अशा प्रकारचं अतिशय उपयुक्त असे ही अभियान आहे. तर शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियानामध्ये आपल्याला जर सहभाग घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये गटाचा सदस्य होणं आवश्यक असतं, आपल्या शेताचं माती परीक्षण करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये जे ठराविक क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं एक निश्चितीकरण करणं गरजेचं असतं. आपल्याला केमिकलयुक्त खते, रासायनिक खते, कीटकनाशके वापरता येणार नाहीत. जे क्षेत्र निवडले त्या क्षेत्रामध्ये आपल्याला सेंद्रिय शेतीचं जे काही मार्गदर्शक सूचनेप्रमाणे काम करावं लागेल. तर अशा प्रकारचा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान अत्यंत महत्त्वाकांक्षी एक प्रकल्प राज्यामध्ये सुरू आहे आणि नक्कीच आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत या शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर प्रकल्प आहे. जे सभासद जे गावी या प्रकल्पामध्ये समावेश आहेत त्या गावांनी अत्यंत चांगल्या प्रकारे ही योजना राबवावी, शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यामधून आपल्या शेतीचा विकास होणार आहे. कारण जमिनीमधील जर सेंद्रिय पदार्थ वाढतील, जमिनीचं आरोग्य सुधारेल, त्यामुळं उत्पादनसुद्धा वाढेल. धन्यवाद मित्रांनो.